नमस्कार, आपण पाहताय Janta News. भिलवडीच्या ऐतिहासिक कृष्णा घाटाजवळ असणाऱ्या मुख्य पुलाजवळील शेतातील मोटारी आज चोरून नेण्याचा प्रकार उघडकीस आलाय. भिलवडीतील शेतकरी दत्तात्रय महिंद, सुधीर सावंत, रमेश आयतवडे आणि भिलवडी शिक्षण संस्थेला पाणी पुरवठा करणारी मोटर चोरीला गेलेली आहे. चोरट्यांनी सुमारे 40 ते 50 हजार रुपये किंमत असणाऱ्या आणि जवळजवळ 70 ते 100 किलो वजन असणाऱ्या चार मोटारी चोरून नेलेल्या आहेत. याचबरोबर आणखी चार मोटारी आहेत त्या ठिकाणी खोलून ठेवलेल्या आहेत. पाईप कट केल्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसानसुद्धा झालं. एवढा मोठा चोरीचा प्रकार हा भिलवडीतला पहिलाच असून शेतकऱ्यांनी आता काय करायचं हा त्यांच्या समोरचा प्रश्न अधोरेखित आहे. यापूर्वी याच ठिकाणाहून दोन मोटारीच्या केबल्स आणि पाईप चोरीला गेलेल्या होत्या. शेतकरी बाळासाहेब पाटील मोटार चालू करण्याच्या उद्देशाने गेल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला आहे आणि त्यानंतर सर्वच शेतकऱ्यांनी भिलवडी पोलीस ठाण्यामध्ये अधिकृत फिर्याद दिलेली आहे. अधिक तपास भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे करतायत. वारंवार होत असलेल्या या चोऱ्यांमुळे शेतकरी आता हवालदिल झाला असून लवकरात लवकर याचा छडा लावावा अशी त्यांची मागणी आहे.
सध्या भिलवडीच्या मेन पुलाजवळ उभा आहे. याच्या बाजूला जी मळी आहे त्या मळीला काल काल रात्री साधारणपणे चार मोटरी इथनं चोरून नेलेल्या आहेत. त्याच्या पायपा पायपा कट केलेल्या आहेत. त्याचबरोबर चार मोटरी आणखी खोलून ठेवलेल्या आहेत. इथं एवढ्या प्रचंड प्रमाणात चोरी आता ही दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा असेल, तिसऱ्या वेळेपर्यंत चोरी झाली आहे इथं.
बरं, पहिल्या दोन वेळा ज्यावेळेला चोरी झाली त्यावेळेला चोर सापडले का?
नाही, पहिल्या ज्यावेळेस दोन वेळा चोरी झाल्या त्याचं पण चोर सापडलेले नाहीत. पोद्दारांची एक गेली आहे, आणखी यांची एक गेली आहे. ही लोक बाहेरचीच असतील असं वाटतंय, कारण एवढ्या प्रचंड प्रमाणात चोरी करणं बाहेरचे असतील असं वाटतंय.
Janta News, भिलवडी.